मला दोन येती छपर देशील का?
सागरी मला दोन येते परदे चालका, सागरी मला दोन येते परदे चालका.
दत्ता या नावाला
बोल बोल नावाला
आया दत्ता वनावाला फौजी माझ्या या बघा दादाने,
फौजी माझ्या या दादाने
फौजी या दादाने कुकडेवाडी रायाला अशा मामाच्या सोहळ्याला एकशे एक या बघा रुपाया लावला माझ्या या ढोलाला. एकशे एक या बघा रुपाया लावला माझ्या या ढोलाला. फिरवूया फिरवूया असा कथा काही धरली गायाला विचार मात्र केला मनाला, प्रकार मात्र काही झाला होता त्या ठिकाणाला.
जस मात्र प्रकार काही झाला पुढल्या बाजूला असणाऱ्या बाळू मामानं थोरलं मेंढक घेतलं होतं संगतीला.
आणि असणाऱ्या मेंढ्याचा दळभार घेऊन मात्र पहिली वारी देवा देव बाळू मामाने
हा
या पंढरपुरात केली असायला.
जसा मात्र प्रकार काही लागला घडायला आणि मात्र पुढल्या तर त्या बाजूला
विचार मात्र केला होता मनाला देव बाळू मामाला या पांडुरंगानं दुधासाठी
हा जस मात्र साधना केली असायला बाळू मामाने दूध दिलं मेंढीच काढून त्याच वेळेला प्रकार काही झाला होता पुढल्या बाजूला.
दिलेली काठी होती संगतीला चंद्रभागाच्या दुसऱ्या तीराला तळ मात्र पडला सैला रामाची रात सरली या ठिकाणाला.
जशी रामाची रात्र करमून गेली आणि जवळच्या पाऱ्याला दिवसाच्या बोड्याला आणि दुसऱ्या दिवसाचा तळ मात्र त्याच वेळेला.
सकाळच्या या पाऱ्याला वे, सकाळच्या या पाऱ्याला वे, सकाळच्या या पाऱ्याला वे, सकाळच्या या पाऱ्याला वे. मेंढ्या बसल्या तळाला वे, मेंढ्या बसल्या तळाला वे, मेंढक लागल बोलायला वे, मेंढक लागल बोलायला वे. घडल सायाल वे, आलू पंढरपुराला वे, आलू पंढरपुराला वे, चंद्रभागाच्या तीराला वे. सकाळचा दिवस उगून आला.